हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून अशा प्रेमाबद्दल खरंच मनापासून तुम्हाला धन्यवाद करते. आणि आज आहे वैकुंठ चतुर्दशी, तर आपल्याला आज संध्याकाळी मध्यरात्री आपल्याला विष्णू आणि शंकर भगवानांची आपल्याला पूजा करायची असते, कारण त्यांची हरिहर भेट आज होणार आहे. आणि म्हणून आपल्याला मध्यकाळी एक उपाय असा करायचा आहे की जेणेकरून आपल्याला दोन्ही देवतांचा आपल्यावर आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्यावर भरभरून असा राहील. त्याचबरोबर आपल्याला 14 दिवे आपल्याला दान करायचे आहेत. ते कोणत्या ठिकाणी आपल्याला दान करायचे आहेत, कसे लावायचे आहेत, कोण्या म्हणजे पिठाचे करायचे का कोणते दुसरे दिवे घ्यायचे, सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकन प्रेस करून घ्या आणि स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग पाहूया आजची माहिती. तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, हा दिवस आपला हरिहराच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी एकाच वेळी आपण विष्णू आणि शिवांची आपण आज पूजा करत असतो. तर आपल्याला 14 दिवे लावण्याचे एवढं का महत्त्वाचं आहे आपण ते सर्वप्रथम जाणून घेऊया. या दिवशी आपण 14 दिवे लावल्याने घरात आणि आपल्या जीवनात प्रगतीचा मार्ग आपला मोकळा होत असतो, आपल्या घरात सुख शांती नांदत असते. या दिव्याच्या दानाने आपल्यावर भगवान विष्णू आणि महादेव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. या पूजेमुळे भक्ती, ज्ञान आणि मोक्ष आपल्याला मिळत असतो. सुख, समृद्धी आणि इच्छित असं आपल्याला जे हवं आहे ते आपल्या मनामध्ये इच्छा धरून आपल्याला आपल्याला असं फळ आपल्याला आज मिळत असतं, जर आपण आज पूजा करते वेळेस मनात धरून आपण प्रार्थना केली तर. या दिवशी आपल्याला श्रद्धेने दीपदान आपल्याला करायचं आहे, कारण केल्याने आपल्या मृत्यूनंतर जे आपल्याला वैकुंठ धामची आपल्याला प्राप्ती होणार आहे आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून आपण मुक्त होत असतो. या दिवशी 14 दिवे लावल्याने व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होत असतो आणि जीवन प्रकाशमय असं आपलं होत असतो. 14 दिव्यांचा प्रकाश सकारात्मकता आणि ज्ञानाचे प्रतीक आपल्याला जाणवून देत असतो. या दिव्याच्या तेजाने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदत असते. म्हणून आपल्याला हे दीपदान करायचे आहेत आणि आपल्याला हे दीपदान कसे करायचे आहेत ते जाणून घेऊया. तर आपल्याला हे दीपदान करण्यासाठी जसं की तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे की पूजा मांडणी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी कशी करायची आहे, तशी आपल्याला पूजा मांडणी इथे करून घ्यायची आहे. पूजा मांडणी आपल्याला मध्यरात्री 12च्या नंतर करायची आहे. पूजा मांडणीच्या नंतर आपल्याला मंत्र स्तोत्र आपलं पठण करून घ्यायचं आहे, आपल्याला आरती करून घ्यायची आहे. दिव्यांची तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. जर तुम्ही कणखेचे दिवे बनवत असाल तर तुम्हाला 14 दिवे कणखेचे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत किंवा मातीचे दिवे तुमचे दिवाळीमधले असले, नवीन दिवे असले तरी चालतील, जर जुने दिवे असतील तरी चालतील. जुने दिवे जर असतील तर त्यांना स्वच्छ देऊन त्याच्यामध्ये आपल्याला छान अशा फुलवाती किंवा लांब तुम्ही वाती, दोरवाती पण घेऊ शकता. तशा वाती घेऊन आपल्याला ते दिवे छान असे तयार करून रेडी करून आपल्याला मध्यरात्री ठेवायचे आहेत आणि सर्व आपली पूजा मंत्र स्तोत्र पठण झाल्याच्या नंतर आपल्याला ते दिवे आपल्याला लावायचे आहेत. तर हे दिवे आपल्याला आपल्या घरामध्ये कुठे लावायचे आहेत ते सर्वप्रथम पाहून घेऊया, कारण हे दिवे आपल्याला नदीमध्ये पण लावायचे असतात, तलावामध्ये पण आपल्याला संध्याकाळी लावायचे असतात.
पवित्र अशा नदी ठिकाणी आपल्याला असे दिवे आपल्याला लावायचे असतात, कारण यामुळे भगवान विष्णूचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, जसं की मी मागे सांगितलंच आहे तुम्हाला. काही ठिकाणी तर आपल्या जलाशयामध्ये किनारी दिवे असे पिठाचे दिवे बनवून एखादा छान असा पेपरमध्ये किंवा पानामध्ये, केळीच्या पानामध्ये ठेवून त्यांची पूजा वगैरे करून त्या नदीच्या किनाऱ्यावर ते दिवे असे सोडून दिले जातात. पण आपल्याला मध्यरात्री हा उपाय करायचा आहे, म्हणून आपण कोणत्याही नदीकाठी आपल्याला जाणं शक्य नसते, कारण काही जणांच्या ग्रामीण भागामध्ये घरं पण असतात नदीच्या शेजारी वगैरे, त्यांना शक्य होते, म्हणून त्यांना जर शक्य असेल तर तुम्ही करू शकता. पण मी आवर्जून सांगेन की मध्यरात्री तुम्ही कुठेही नदीकाठी वगैरे कुठेही जाऊ नका. अगदी घरच्या घरी आपल्याला हे दिवे कुठे लावायचे आहेत तेच आपण जाणून घेऊया. आपल्याला सर्वप्रथम आपल्याला पहिला दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्या देवघराजवळ आपल्याला आपण जिथं पूजा मांडणी करतो त्या ठिकाणी किंवा आपल्या देवघराच्या समोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या 14 दिव्यातला एक, किंवा तुम्ही आपण आधी ऑलरेडी एक दिवा आपण तिथं प्रज्वलित केलेला असतो तिथे आपल्याला प्रकाशित करून घ्यायचा आहे. नंतर दुसरा दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या तुळशीजवळ. तुळशीपाशी आपल्याला त्याच्यातला एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला दुसरा दिवा आपल्याला तिसरा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये किचनमध्ये आपण ज्या ठिकाणी आपण भरली घागर, म्हणजेच आपण तिथं एक हंडा एक भरून ठेवलेला असतो, किंवा तुमच्याकडं किचनमध्ये जर हंडा भरलेला नसेल किंवा तुम्ही दूर असं दुसऱ्या ठिकाणी ठेवत असाल तर तुम्ही तिथं नळ असेल किंवा तुमचं बेसिनच्या ठिकाणी तुमचं नळ राहते त्या ठिकाणी, म्हणजे तिथं पाण्याचं जिथं स्रोत आहे तिथं त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि बाकीचे दिवे आपल्याला जर घरात लावणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर असं एक लाईनमध्ये असं एक सारखं तुम्ही दिवे ते लावू शकता. आणि ते दिवे लावल्याच्या नंतर सगळी पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला दिवे लावायचे आहेत तेव्हा आपण दार लावून घेऊन आपण घरामध्ये आतमध्ये घरामध्ये यायचं. आता इथं आपली पूजा झालेली असते, नामस्मरण पठण वगैरे स्तोत्र मंत्र पठण झालेले असतात, पुन्हा आपले 14 दिवे पण आपण लावलेले असतात. मग आपल्याला नेक्स्ट दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी आपल्याला काढायची आहे आणि जे काय आपण पूजेमध्ये सामान घेतलेले आहे ते त्या तिथे ठेवायचं आहे आणि आपण जे मूर्त्या घेतल्या आहेत त्यांना स्वच्छ धुवून आपल्या देवघरात ठेवून घ्यायचे आहेत आणि जे दिवे आपण लावलेले आहोत ते दिवे आपण एकत्रित करून स्वच्छ धुवून आपल्याला पुढच्या कार्यासाठी आपण ते दिवे यूज करू शकतो. तर तुम्हाला कशी वाटली आजची माहिती मला नक्कीच सांगा आणि जर आपली व्हिडिओ आपली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.